सुटला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळ- एक सुटला.
एक सुटला आणि एक मध्ये पाच गाड्या पाहतायत. ए गाडी आली बघा तिकडं.
अतिशय सुंदर. गड क्रमांक एक चा निकाल, एक चा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न पैलवान ग्रुप चोराडे, संजय शेठ गराळी गारळीवाडी, डॉक्टर नितीन खाडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहला संजय शेठ गाराडे गारळवाडी पैलवान ग्रुप चोराडे आणि डॉक्टर नितीन खाडे यांचा या ठिकाणी आदत किंग सर्जा पाहला आणि उजवीला पाहला जय पराजय ग्रुप नाशिक स्वाती ट्रॅव्हल चोराडे यांचा या ठिकाणी गुरु पाहला. गुरु आणि सर्जाची सुंदर अशी गाडी पळवली.